बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेचं हे आहे बाप्पूसाहेब देशमुख महाविद्यालय. आज या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन, त्यानिमित्तानं जय्यत तयारी आणि मान्यवरांचं अभिनंदन आगमन या ठिकाणी होत आहे. संस्थेचे अध्यक्ष राजेश्वर देशमुख आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आज या स्नेहसंमेलनाचा
कमललोचने विद्यारूपे विशाल लक्ष्मी विद्यां देहि संपुदे अंधार सारा,
उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी जिप सदस्य राजेंद्र ठाकरे,
संपुदे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे. संपुदे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे.
पंचायत समितीचे माजी सभापती गजाननराव ढगे, ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने, वडगाव वानचे सरपंच मिसाळ,
गंधाळल्या पहाटेत येथे वाहू दे आनंद वारे. जाग यावी सृष्टीला, जाग यावी सृष्टीला ती बहुदे माणूस जागा.
सामाजिक कार्यकर्ते श्याम डाबरे
भ्रष्ट सारे नष्ट व्हावे, घट्ट व्हावा प्रेम धागा, घट्ट व्हावा प्रेम धागा.
आणि संस्थेचे शिक्षक वृंद यावेळेस त्यांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं.
स्वच्छ सर्व मार्ग व्हावे, स्वच्छ सर्व मार्ग व्हावे, अन मनेही साफ व्हावे. मोकळ्या श्वासात येथे जीवसृष्टी जन्म घ्यावी. स्पंदनाचा अर्थ येथे एकमेकांना कळावा, ही सकाळ रोज यावी. माणसाचा देव व्हावा, माणसाचा देव व्हावा. दीपज्योती परम. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौजूद को मुमताज बना देते हैं, मुमताज को एक राज बना देते हैं, और कुछ शख्स ऐसे होते हैं गहरे सन्नाटों को आवाज बना देते हैं. असे आमचे उत्कृष्ट प्रशासक आदरणीय बॅरिस्टर रामरावजी देशमुख शिक्षण संस्था निवाना संचलित संस्थाध्यक्ष आदरणीय श्री राजेश्वर पोलीस पाटील ज्योतिताई येवतकर, तसेच आमचे पितृतुल्य असणारे पलसोडातील प्रतिष्ठित नागरिक रामहरिजी वाभे, तसेच काटेल येथील ग्रामपंचायत सरपंच संगीताताई वानखडे, अनिल भाऊ कुरवाडे उपसरपंच काटेल ग्रामपंचायत, तसेच ग्रामपंचायत खूबसूरत हो आप, दिल के खूबसूरत हो आप, मन से सच्ची मूरत हो आप, तारीफ क्या करूं मैं आपकी, हमारे कार्यक्रम की सूरत हो आप, हमारे कार्यक्रम. तसेच भाऊ भोजने यांचं स्वागत शिवकुमारजी गिरी, गजान भाऊजी ढगे, दत्तात्रय भाऊ कुचेकार, आमचे बंधुतुल्य असणारे राजूभाऊ, श्यामभाऊजी डाबरे, पंकज भाऊ मिसाळ उपसरपंच, तोरणांना स्वागताच्या तोरणांना फुले शब्दांची गुंफतो, तुमच्या सन्मानासाठी आम्ही सदा आतुरतो. आगमनाने तुमच्या हर्षमनी दाटतो, तुमच्याच कौतुकासाठी कंठ आमचा वाहतो, कंठ आमचा वाहतो. यानंतर आपल्यासमोर स्वागत गीत सादर करत आहे कुमारी वर्ग दहाच्या विद्यार्थिनी. स्वागत गीत.
घर मंदिर से नहीं वो कम, तुम रख दो जहाँ पे कदम, या स्वागत गीताने कार्यक्रमाला सुरुवात झाली.
या ठिकाणी आपण माननीय राजेश्वर बापू देशमुख, अध्यक्ष बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्था निवाणा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम व क्रीडा स्पर्धा बक्षीस वितरण सोहळा करता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि विविध सत्रामध्ये या ठिकाणी वैयक्तिक आणि सांघिक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या आणि त्या स्पर्धा मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांनी सहभागी घेऊन पार पाडलेल्या आहेत. आणि आज सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. हा एक दिवसीय कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संस्थेचे प्रमुख माननीय राजेश्वर बापू देशमुख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. थोडक्यात संस्थेची माहिती जर द्यायची झाली तर संस्थेची स्थापना झालेली आहे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये. त्र्याण्णवच्या सुरुवातीला बापूसाहेब देशमुख विद्यालय निवाणा ही हायस्कूल सुरू झाली. तिच्यानंतर पंच्याण्णवमध्ये बापूसाहेब देशमुख विद्यालय कवठळ या ठिकाणी दुसरी हायस्कूल सुरू झाली आणि दोन हजार सालमध्ये वडगांववाण या ठिकाणी तिसरी संस्थेची हायस्कूल या ठिकाणी सुरू झालेली आहे.
शब्द असतात, शब्दांनाही कोडे पडावे अशी काही गोड माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात, जेव्हा ती माणसं आपली असतात. यानंतर या प्रस्ताविकेतून कार्यक्रमाची रूपरेषा, कशानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे हे आपल्याला ज्ञात झालंच असेल. यानंतरचा आपला जो पुढचा टप्पा आहे तो आहे बक्षीस वितरणाचा. तर शैक्षणिक विकासाबरोबरच बौद्धिक विकासाबरोबरच विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कशा प्रकारे
आजचा हा कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम जरी असला तर या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या संदर्भात जे आता क्रीडा स्पर्धा झाल्या आणि बऱ्यापैकी मी तर म्हणतो का नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के पोरांना बक्षीस पात्र ठरले आणि बाकी काही काळजी करू नका, ज्यांना बक्षीस मिळालं नाही ते आम्ही असं समजू की हे पुढच्या येणाऱ्या परीक्षेच्या सत्रात काहीतरी प्रावीण्य मिळून त्याच्यात बक्षीस स्वीकारतील, जे कशात नसतील ते त्याच्यात प्रवीण होतील.
सहभागी होते.
म्हणून आपण आणि माझी आवर्जून इथं काही पालक आहेत, कोणाचा भाऊ असेल, कोणाची बहीण असेल, कोणाची आई असेल, आपले एक काळजी घ्या. जसं आशिष जुंदळे यांनी सांगितलं की तुमचं ध्येय काय आणि ध्येय छोटं कशाला ठेवता, आता तर खूप विज्ञान युग आलेलं आहे, डिजिटल इंडियाकडे आपण चाललो आहे, सर्व त्याच्याकडे चाललो आहे, तर आपण त्याच्याकडे न थांबता पण तुमच्या मुलाच्या प्रगती किती आहे, म्हणून तो किती वाजताची शाळा आहे आणि किती वाजता सुटते आणि तुमच्या मुलांची मुलीची काय.
माननीय शिक्षकवृंद, कर्मचारी वृंद, आजच्या या स्नेह संमेलन गॅदरिंगच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, विविध कार्यक्रमाच्या बक्षीस वितरण समारंभाला उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि त्याच्या माता भगिनींनो, त्यांच्या पालकांनो, आपल्याला माहीत आहे की आज आपण इथं कशासाठी जमलेलो आहोत. आज या वडगाव वाणमध्ये असलेल्या एका छोट्याशा शाळेमध्ये स्नेह संमेलनाचा गॅदरिंगचा कार्यक्रम आहे आणि या गॅदरिंगच्या कार्यक्रमासाठी बापूने आम्हाला आमंत्रित केलेलं आहे. मित्र हो, पूर्वी शिक्षण फक्त श्रीमंत लोकांनाच मिळत होतं. आपण पाहतो तर मोठमोठ्या श्रीमंताचे मुलं शहरामध्ये जाऊन शिक्षण घेत होतोय आणि त्यांचं आपण जे मोठमोठे काही लोकांचे नाव पाहतो ते अशा मोठमोठ्या शाळेमध्ये शिकलेले मोजकेच लोक होते. आज शिक्षणाचं महत्त्व फार मोठं आहे. जेव्हा या देशामध्ये चतुर्वर्ण व्यवस्था होती, आपल्याला शिक्षणाचा सम अधिकारच नव्हता. आपल्या सर्व पिढ्या फक्त दरिद्र्यामध्ये गेल्या होत्या. फक्त त्यांना पोटभर पोटभर अन्न मिळण्यासाठी जेव्हा आपल्याला काम करावं लागत होतं, अशी परिस्थिती असताना एखादा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले सारखे लोक जन्म घेतात, ते शिक्षणाचं महत्त्व या समाजाला सांगून जातात. स्वतःवर शेण म्हणून जेव्हा सावित्रीबाई फुले जेव्हा शिक्षणाला जात होती तेव्हा तिच्यावर शेण टाकत होते, तर एक लुगडं सोबत घेऊन जात होती की तिला माहीत आहे की जातानाही मी पवित्र काम करतो, हा समाज मला शिकू शिकू देणार नाही आणि वापस आल्यानंतर मला दुसरं लुगडं घालायचं, म्हणून सावित्रीबाई फुले एक लुगडं स्वतः घेऊन जात होती चांगलं आणि खराब लुगडं अंगावर घालून जात होती. काही ब्राह्मणाची ही मनुवादी विचारसरणीची मुलं तिच्यावर शेण टाकत होती आणि ती तिथे गेल्यानंतर लुगडं बदलत होती आणि त्या मुलांना शिकवत होती. अशी गंभीर परिस्थिती होती. बहुजन समाजाला शिक्षणाची उशी का सुद्धा नव्हती आणि अठरा विश्व दरिद्र आपण आपलेलो असतो तेव्हा कुठून तरी एखादा सूर्य उगवावा तसा क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले जन्म घेतात आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं बारा विश्वरत्न जेव्हा जन्म घेते आणि या संविधानामध्ये हे शिक्षणाचं कलम ज्या ज्यामध्ये पहिली शाळा ज्या खोली क्रमांकामध्ये घर क्रमांक होतं त्यामध्ये ज्या जी पहिली शाळा काढली त्याच क्रमांकाला कायद्यामध्ये समाविष्ट करून आणि शिक्षणाचा मूलभूत अधिकार तुम्हाला आपल्याला दिला आणि त्या माध्यमातून या महान या लोकांनी महान कार्य केलं. त्याची जी पा पाकळी म्हणून मित्र समाजामध्ये प्रतिष्ठित कोणाला मानतो आपण? आमदार खासदार याला आपण प्रतिष्ठित मानतो, पण समाजामध्ये खरे प्रतिष्ठित ते लोक असतात की जेव्हा या गोरगरीब जनतेला शिक्षणाचा त्यांचा अधिकार देतात. म्हणून बापू तुमचं मी सगळ्यात जास्त अभिनंदन करतो.
कारण वेगवेगळे लोक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, पण कोण त्या आज सत्तर वर्ष होऊ नये, म्हणजे दहा वर्ष अगोदर या गावामध्ये शाळेची सुविधा नसेल. श्यामू आमच्या श्यामभाऊन सांगितलं की किती दूरपर्यंत आम्हाला शिक्षणाला सायकलनं जावं लागत होतं, पण तुम्हाला इथल्या इथं शिक्षणाची सुविधा निर्माण करून दिली. असंख्य मुली इथं आहेत की जर ही संस्था नसली तर ती मुलं शिकले नसते आणि त्याच्यामध्ये कदाचित एखादा हिरा दडलेला असेल. आपण पाहिलं की आता सोशल मीडिया झाली, राजस्थानची एक मुलगी फक्त कोणीतरी तिचा व्हिडिओ काढला आणि तिचं जहीर सारखी तिचे जहीर जहीर जो बॉलर होता त्याच्यासारखी तिची पूर्ण ॲक्टिंग ती तिची दाखवली. त्यामध्ये त्याला सचिन तेंडुलकरसारख्या माणसानं शेअर केलं, त्याच्यावर कॉमेंट केली, त्याची एवढी दखल घेतली गेली की त्या मुलीला आज सर्व मीडिया लक्ष गेलं, पूर्ण जगाचं लक्ष गेलं आणि तिला आज चांगल्या एक अकॅडमीमध्ये शिक्षण मिळेल. म्हणजे हा जो हिरा, या हिराला आता पैलू पाडण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि निश्चित रूपाने ही जी मुलगी आहे ही मुलगी भविष्यातली मोठी क्रिकेटर होईल, हिच्या माझ्या मनात तरी हे शंका नाही. आणि आज आपण तिथं आलेलो आहोत, तुम्ही या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून आपण औपचारिक शिक्षणाचं शिक्षण घेत असतो. आपल्याला शिक्षण हे इथं शिक्षण मिळते आणि अनौपचारिक शिक्षण आपल्या समाजाकडून घराकडून मिळत असते मित्र. तर सुप्त गुण आई वडिलाच्या माधून आई वडिलामधून आपल्याला कधी कधी ते म्हणजे परंपरा येत असतात. एखाद्या आई एखाद्या आई वडील संगीत संगीत क्षेत्रामध्ये प्रवीण असतात तर त्याचे मुलं संगीतामध्ये येतात. मग ह्या शाळेमध्ये शिक्षणासोबत असे कार्यक्रम काय घेतले जातात? कारण शिक्षणामध्ये हे लोक तुमच्यावर लक्ष ठेवतात की अरे एखादा हिरा अशा या गरीबा या गावामध्ये दडलेला तर नसेल, तो या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून तो नदीसलास येते आणि मग त्याचं भवितव्य उज्ज्वलते. म्हणून आज तुम्ही याच्यामध्ये आलेले आहे, म्हणून संकोच करून करत नका जाऊ. काही काही मुलं मुली संकोच करतात, भाग घेत नाही, त्यांच्यामध्ये टॅलेंट असतं तरी सांगत नाही. तरी विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी त्याच्या आईंनी बाबांनी आपल्या मुलाचं काहीतरी सुप्त गुण असेल तर त्याला प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे आणि प्रोत्साहन देऊन त्याला या या शाळेच्या माध्यमातून येत्या हिऱ्याला प्रगट केलं पाहिजे, जनतेसमोर आणलं पाहिजे. मी इथं आलो, मी अशा स्नेहसंमेलनामध्ये मोठ्या संस्थेमध्ये स्थानिक व्यवस्थापन कमिटी असल्यामुळे नेहमी अशा कार्यक्रमात असतो. आता हा छोटेखानी पण अत्यंत चांगला कार्यक्रम, इथले शिक्षण वर्ग अत्यंत शिस्तबद्ध आणि बद्ध पूर्ण लक्ष देणार आहे. म्हणजे माझं लक्ष असं आहे की इथले शिक्षक फार जोरदार आहेत. आपण शहरामध्ये जातो, मुलाला टाकतो, आता ते औपचारिक शिक्षण राहिलं, ट्युशनवर सर्व अवलंबून राहिलं. पण मी बघतो की इथले शिक्षक लोक या मुलाला ट्युशनची गरज नाही, अत्यंत प्रामाणिकपणे शिकवतात, कारण त्यांची शिस्तबद्धता म्हणजे ती सांगून जाते. आणि म्हणून तुमच्यातला जो सुप्त गुण आहे तो या माध्यमातून, या व्यासपीठाच्या माध्यमातून बाहेर आला पाहिजे. माता माता इथं माता आलेला आहे, म्हणजे मुलाच्याकडे शिक्षणामुळे मातेचं जास्त लक्ष आजकाल, बाप वडील तरी कमी आले असतील पण माता जास्त आलेली आहे. तर माझं विनंती आहे मातांनो तुम्हाला की तुमच्या मुलामध्ये असलेला सुप्त गुण तुम्ही ओळखा, अलग अलग माध्यमातून जो बी असेल त्याला जोपासा, त्याला प्रोत्साहन द्या आणि त्याला त्याला प्रोत्साहन जर दिलं ना तुम्ही तर तुमचा मुलगा शिक्षणासोबतच फार मोठं नाव लौकिक मिळू शकते. आणि या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून असे हिरे हे काढण्याचं काम ही मंडळी करते आणि हे शिक्षक वृंद त्या त्या हिऱ्याला पैलू पाडण्याचं काम करून जनतेसमोर आणण्याचं काम करते. आणि या स्नेह या स्नेह स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून निश्चित रूपानं असं होईल. आणि याचं सर्व श्रेय या बापूसाहेब, या राजेश्वर बापू आमचे मित्र, ज्यांनी या ग्रामीण भागामध्ये छोट्या छोट्या भागामध्ये ही शिक्षणाची सुविधा, ही शिक्षणाची गंगोत्री आणली, त्यांना मी पुनश्च एकदा त्यांना त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला जी संधी इथे उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. आणि सया मुल या जर तरुण मुलं आहेत, आज जे स्नेहसंमेलनामध्ये भाग घेतला, क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेतला, यांना मी पुन्हा भविष्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
भाषण दिलं तो ह्याच विद्यालयाचा विद्यार्थी असल्याच्यानं मला त्याचा अभिमान वाटायला लागला आणि मला थोडंसं दुःखही असल्यासाठी वाटायला लागलं की कदाचित मी याही शाळेत असतो तर मी त्याच्यापेक्षाही चांगला उत्तम भाषण दिलं असतं. पण काय करू, मी मी ज्या शाळेत शिकलो त्या शाळेची गत इतकी वाईट होती की तिथे आम्हाला शिक्षकही नव्हते आणि कोणी असे सा-, सांस्कृतिक कार्यक्रम करणारे कोणी मार्गदर्शकही नव्हते. मी मागच्या वेळेस ज्यावेळेस इथे आलो आणि भाषण करायला लागलो, असंच तुम्हाला मा-, म्हणजे भाष-, तुमच्यासमोर उभा राहिलो, विद्यार्थ्यांसमोर उभा राहिलो, त्या दिवशी मी बापूंना अशी एक विनंती केली होती की इथे मॅट्रिकपर्यंत शाळा आहे, इथे कुठेतरी शाळेचा वर्ग वाढला पाहिजे, पुढे बारावीपर्यंत शिक्षण झालं पाहिजे, असं मी मागच्या वर्षी ह्याच स्टेजवरून बोललो होतो, ह्याच तुमच्या सर्व, सर्व विद्यार्थ्यांसमोर आणि या सगळ्या वक्त्यांसमोर बोललो होतो. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की ह्या वर्षी बापूंना तुमच्या आमच्यासाठी, या परिसरासाठी अकरावी बारावी पर्यंत शिक्षणाचं ह्या शाळेत सत्र सुरू केलं. आणि मित्र हो, ही साधीसुधी गोष्ट नाही आहे.
ते गाडी जरा काढून त्याला त्याला सांगून मारलं.
शिक्षणाचं ज्यांच्याकडे सत्ता असेल, आमदार असतील, खासदार असतील, काही फार मोठे मोठ्या पदावर असतील, असेच लोक शाळा शाळा वगैरे अशा काहीतरी संस्था काढतात. परंतु ह्या साधारण माणसानं तुमच्या गावापर्यंत शाळा आणली नाही तर हा जिल्हा सोडून आमच्या अकोला जिल्ह्यापर्यंत, अकोला जिल्ह्यातलं मुंडगाव आणि आलेगाव ह्या दोन गावांमध्ये शाळा शाळेचं एक जाळं पसरलं माझ्या अकोला जिल्ह्यापर्यंत. मी अकोला जिल्ह्यातला, त्याच्यात त्यामुळे मी बापूचं खरोखर अभिनंदन करेल. आणि तुम्हा सर्वांना ही संधी मिळाल्यामुळे तुमचं सुद्धा अभिनंदन. नाहीतर तुमच्या शाळा या नदीच्या शाळा तुमच्या डुबल्या होत्या, परंतु इथे जे ही संस्था उभी झाली त्यामुळे खरोखर एक चांगलं शिक्षणाचं दालन या ठिकाणी उपलब्ध करून देणाऱ्याचं खरंच खरं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. मी
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या यांना स्मृतींना वि विनम्र अभिवादन. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र सन्माननीय राजूभाऊ ठाकरे, ज्येष्ठ पत्रकार व मार्गदर्शक सन्माननीय आमचे ज्येष्ठ बंधू भाऊसाहेब भोजने साहेब, श्यामभाऊ डाबरे, आपल्या वडगावांचे प्रथम नागरिक सन्माननीय पंकजभाऊ मिसाळ, आमचे आमझरे भाऊ बाळूभाऊ गिरी, वाबेसाहेब, आमचे गजानन भाऊ ढगे, आमचे मित्र व सतत आम्हाला मार्गदर्शन करणारे व दिशा दाखवणारे आमचे पत्रकार सन्माननीय प्रल्हाद भाऊ दातार साहेब, आमचे काळे मिस मसाळ आणि आपला विद्यार्थी आशिष धुंदळे, कुचेकर भाऊ, कुरवाळे, हे सर्व या विद्यालयाचे विद्यार्थी आहेत. सरपंच, उपसरपंच या ठिकाणी या विद्यालयाचेच विद्यार्थी आहेत. हे पाहिल्यानंतर निश्चितच चांगलं वाटते की एक आपला विद्यार्थी आपल्यालाच मार्गदर्शन करून राहिला आणि आपला आपलं केलेलं काम हे आपल्यासमोर सगळ्यांसमोर मांडत आहे. तसेच या विद्यार्थ्यामध्ये विद्यालयामध्ये शिक्षणदान करणारे आमचे शिक्षक, शिक्षक शिक्षिका, आमचे लाडके विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो आणि पालकांनो, निश्चितच वेळ भरपूर झालेला आहे आणि हा वेळ पाल्यांसाठी आहे आणि पालक प्रामुख्याने आपल्या पाल्यांचं गुण कौतुक ऐक पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी या ठिकाणी भाऊ आलेले आहेत. त्यांचा बराचसा वेळ आपण घेऊन घेतलेला आहे, म्हणून अध्यक्ष म्हणून जास्त न बोलता स्नेह द्विगुणित व्हावा. जसं लक्षात घ्या, लुगडं घालण्यासाठी आज आजीची गरज पडली पडली ना, तसंच धोतर घालण्यासाठी आजोबांची आवश्यकता वाढली. तसेच जसं एकमेकाला स्नेह, कधी आपण आजीजवळ गेलो नाही किंवा आजोबाजवळ गेलो नाही, मला धोतर घालून द्या, मला लुगडं घालून द्या, पण त्या आजीची आज आपल्याला आवश्यकता आहे. याला म्हणतात स्नेह संमेलन. घरापासून हे स्नेह चालू झाला आपला, म्हणून हा स्नेह द्विगुणित व्हावा आणि हा कार्यक्रम भरगच्च आनंदानं साजरा व्हावा अशी अपेक्षा करतो आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीसचं सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुमची उत्तरोत्तर प्र विद्यार्थ्यांची प्रगती होऊ ही अपेक्षा बाळगतो आणि माझे लांबलेले दोन शब्द इथं विराम देतो आणि मान्यवरांना विनंती करतो की आपण हे व्यासपीठ आपल्या मुलांसाठी मोकळं करून द्यावं व आपल्यासाठी समोर टाकलेल्या खुल्या खुर्च्यांवर स्थानपन्न व्हावं हे विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
Sakshidar News साठी प्रल्हाद दातार, वडगांव वाण.